Palghar जिल्ह्यातून एक हादरवणारी बातमी आहे. घरात नवरात्र बसलेले असताना सुद्धा चिकन लॉलीपॉप मागितलं म्हणून एका आईनं आपल्या मुलाला इतकं बेदम मारलं की त्यात त्याचा मृत्यू झाला. फक्त इतकंच नाही तर त्याची बहीणसुद्धा या मारहाणीत गंभीर जखमी झाली आहे. पण कथा इथे संपत नाही आहे. या कथेत एक ट्विस्ट आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
मुलाचा चिकन लॉलीपॉपसाठी हट्ट, आईनं मुलाला ठार मारलं, आईची मुलाला लाटण्यानं मारहाण, चिमुकल्याचा मृत्यू. अंगाचा थरकाप उडवणारा हा प्रकार घडलाय Palghar मधल्या धनसार काशीपाड्यात. Flat number 203, Shyam Regency building. देवदेवतांच्या रांगोळ्या काढलेलं हेच ते घर. घरात नवरात्रीची पूजा असल्याचं दिसतंय, त्यासाठी मोठमोठ्या रांगोळ्या काढण्यात आल्या. नवरात्र म्हणून देवीची पूजा करत ज्या बाईनं उपवास केले त्याच आईनं तिच्या पोटच्या लेकराला ठार मारलंय. मातृत्वाला काळीमा फासणाऱ्या या बाईचं नाव आहे पल्लवी घुमडे. नवऱ्यासोबत भांडण झाल्यानंतर पल्लवी तिच्या दोन मुलांना घेऊन धनसार काशीपाड्यातल्या श्याम रिजन्सी इमारतीत राहत होती. घरात नवरात्र सुरू असताना तिचा 7 वर्षांचा मुलगा चिन्मयनं चिकन लॉलीपॉपसाठी हट्ट केला. त्यामुळे चिडलेल्या पल्लवीनं 10 वर्षांची मुलगी आणि 7 वर्षांचा मुलगा चिन्मय दोघांनाही लाटण्यानं मारहाण केली. 7 वर्षांच्या चिन्मयच्या चक्क डोक्यात लाटण्यानं मारहाण करण्यात आली आणि अखेर पल्लवीनं स्वतःच्याच मुलाचा जीव घेतला. त्यानंतर तिनं हा सगळा प्रकार लपवण्याचा प्रयत्न केला आणि मुलाचा काविळीमुळे मृत्यू झाल्याचा बनाव तिनं रचला.
धावा मारत त्यांच्या घरात गेलो. घरात गेलो तर मला त्यांचा मुलगा असा लादीवरती म्हणजे चादर टाकलेली होती, त्याच्यावर झोपलेला दिसला. त्याच्या अंगावर पण कागद होता, म्हणजे कपडा होता. तर मी त्यांना विचारले काय घडलेलं आहे, तर म्हणते ते याला पिल्या झाला होता म्हणून त्याने तो वारला आहे. तर मी म्हणलं पिल्या झाला तर तुम्ही डॉक्टरकडे वगैरे नेला का नाही नेला? त्यामुळे नेला नाही डॉक्टरकडे, त्याचं औषध फक्त मुंबईला भेटतं, इथं भेटत नाही. तर म्हणजे इथे का नाही भेटत, आता Palghar मध्ये कुठलं हॉस्पिटल की त्याला Palghar मध्ये भेटत नाही म्हणून.
चिन्मयच्या मृत्यूनंतर शेजाऱ्या पाजाऱ्यांना संशय आल्यानंतर त्यांनी पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी चिन्मयच्या 10 वर्षांच्या बहिणीला प्रश्न विचारले आणि तिनं खरं सांगितल्यावर पल्लवीचा बनाव उघड झाला.
10 वर्षाची जी मुलगी आहे तिलाही मारहाण झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर या मारहाणीत चिन्मय धुमडे वय वर्ष 7 याचा मृत्यू झाला असून त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन Palghar येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच आरोपी पल्लवी घुमडे यांनाही अटक करण्यात आलेली आहे व आरोपीची मुलगी जिला मारहाण झालेली आहे तिलाही वैद्यकीय उपचार तिच्यावर सुरू असून पुढील तपास Palghar पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी PI Parad हे करत आहेत.
पोलिसांनी 40 वर्षांच्या पल्लवी घुमडेला अटक केली आहे. या प्रकरणात आणखी एक मोठा ट्विस्ट आहे. 5 महिन्यांपासून पल्लवीची दोन्ही मुलं शाळेत जात नव्हती आणि त्यांना इतर मुलांमध्ये खेळायलाही पल्लवी पाठवत नव्हती. आणखी धक्कादायक बाब म्हणजे पल्लवीच्या घरातनं लिंबू आणि हळदी कुंकू लावलेलं कापडही मिळालंय. त्यामुळे हा नेमका काय प्रकार आहे याचा तपास पोलीस करतायत.
जादू टोण्याचं असं काय सापडलं नाही, पण तिथे ते बोलले की आम्ही इथे ही वस्तू टाकलेली आहे म्हणून. तर ते काय वस्तू टाकले तर ते दोन लिंबू सापडले कचऱ्यामध्ये आणि एक कपडा सापडला हळदी कुंकूचा आणि त्यांनी मारलेलं लाटणं सापडलं. जे चपाती भाजतो ना आपण, ते लाटणं तिथं सापडलं. त्या लाटण्याने त्याला मारलं होतं मुलाला.
आईनं केलेल्या मारहाणीत जखमी झालेल्या मुलीवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. मात्र आईनं मुलाचा जीव घेणं, मुलांना शाळेत न पाठवणं, काविळीमुळे मुलाचा मृत्यू झाल्याचा बनाव रचणं आणि घटनास्थळी लिंबू सापडणं यामुळे या हत्या प्रकरणातलं गूढ आणखी वाढलंय.
पल्लवीने तिच्या चिन्मय आणि तिच्या दुसऱ्या बहिणीला देखील मोठ्या प्रमाणात मारहाण केली आणि या मारहाणीत 7 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर पूर्ण Palghar परिसरात हळहळ व्यक्त होते आणि तितकाच संताप देखील व्यक्त होतोय. NDTV मराठीसाठी महेश गोहिलसह मनोज सातवी, Palghar.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.